नमस्कार, माझे कोकण यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. तर मुख्यमंत्री माझी LadkiBahin Yojana अतिशय महत्त्वाची बातमी. आताच काही मिनिटांपूर्वी आदितीताई तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तीन दिवसांपासून लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील हप्ते हे महिलांना देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याची वितरण संबंधी ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तर पंचवीस सप्टेंबर रोजी चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी भगिनींना पंधराशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. तसेच सव्वीस सप्टेंबर रोजी अडतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच भगिनींना पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा लाभ हस्तांतर करण्यात आलेला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरांचे हप्ते किंवा पैसे देण्यात येतील. तसेच दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना पाचशे एकवीस कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. उर्वरित भगिनींना लाभ देण्याचे चालू आहे. तसेच काही पात्र महिलांच्या बँक खात्यांच्या आधार सीडिंग नसल्यामुळे लाभ मिळत नाही. याबाबत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मदतीने दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवली आहे. तसेच भगिनींनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा.